असेल, मी असेल, आम्ही त्यांना की तुम्ही 20 वर्ष झालं.
त्यांच्यावर फिरणारे लोक विष घातलेलं आहे. ताई, मला सांगायचं अजून, त्यांनी पालकमंत्री असताना 8 मंत्रीपद होते. त्याला काय तर वाटलं लोकांना आमच्या भाजपच्या, त्यांनी काय तर चांगलं काम करेल. अहो, त्यांनी कामगार मंत्री होते, कुणाला काम लावलंय का? त्यांनी वस्त्रोद्योग मंत्री होते, कधी आपल्या इथं टेक्स्टाईल पार्क वस्त्रोद्योग आणलाय का? त्यांनी दारूबंदी खात्याचे मंत्री होते. ताई, दारूबंदी खात्याच्या मंत्रीमध्ये फक्त दारू, मटका, जुगार आणि आपलं देशी दारू आणि बिअर बार परमिट रूम एवढंच द्यायचं काम केलंय, दुसरं कुठलंही चांगलं काम केलेलं नाहीये. ताई, मी इथं बसलो, हे विजयी चौक आहे. या विजयी चौकात आमचे कैलासवासी प्रमोद महाजन साहेब भाषणाला येत होते, आम्ही बघितलो, म्हणून याचं विजय नाव चौक पडलं. ताई, आज या विजयी चौकात महेश अण्णाचा सभा चालू आहे. म्हणजे महेश अण्णाचा सभा चालू आहे म्हणजे महेश अण्णा या ठिकाणी आमदार होणारच. महेश अण्णाला बी आणि ताईला बी विनंती करायचं आहे, ताई या बाजूला एक रस्ता आहे, हे समोरचा रस्ता आहे, हे रस्ता महापालिकेच्या निधी मधनं काम केलेत, तेही महापालिकेच्या याच्यामधनं काम केले, परंतु आमदार साहेबांनी तेच रस्ता डबल सुचवलं, त्याच्या पुरावानिशी काढलेला आहे, त्या संबंधित अधिकारीला सस्पेंड केलेला आहे. यांनी रस्ते सर्व बोगस काम केलेलं आहे, यांनी कुठलंही काम व्यवस्थित केलेलं नाही. म्हणून मी जास्त बोलणार नाही. मला लिंगायत समाजच्या लोकांना, आमच्या हिंदू मुस्लिम बांधवांना सांगायचं आहे, अहो कुठल्या लिंगायत समाजाचं भलं केलंय सांगा. लिंगायत समाजाचं या बसवेश्वर पुतळ्याचं एकही काम केलं नाही, या बसवेश्वरचं स्मारक बांधतो म्हणलं त्याचं केलं नाही. एकाही लिंगायतच्या मुलांना किंवा हिंदू मुस्लिम बांधवांना कामाला लावू शकला नाही. कामगार मंत्री होता, एखादा शिफारस द्यायचा असेल तो विचार करून शिफारस देतो. म्हणून ताई तुम्ही जाणार आहे म्हणून जास्त बोलणार नाही, अजून भरपूर बोलू शकतो, परंतु ताईला पुढे जायचंय, त्यामुळं एकच तुम्हाला विनंती करतो, मी अजूनही भाजपचा आहे. तुम्ही सर्व सत्यानाश केला, माझ्या बायको मुलाचं, माझं परिवाराचं, मी तुमच्या सर्वांचं त्यांनी सत्यानाश करू शकतंय. त्यांनी आता बघितलं आपण घरकुलमध्ये पैसे वाटायला लागले, याचा अर्थ तिथं महेश अण्णाचं वजन आहे, तिथं पैसे वाटायचं, तिथे सुरेश पाटलाचं वजन आहे, जिथं पैसे वाटायचं, जिथं नाना काळ्याचं वजन आहे तिथं पैसे वाटायचं. अरे त्याच्या भ्रष्टाचारचे पैसे भरपूर आलेले आहेत. म्हणून मला विनंती करायचं आहे, आपण बघा एक नंबर अनुक्रमांक नंबरमध्ये महेश कोटेचं नाव आहे, महेश अण्णाला तुतारी वाजवणारा माणूस आहे. आमची ताई काय म्हणते, मी भाषणात ऐकत होतो, भाषणात ताई म्हणत होती आम्हाला बी लोक म्हणतात आम्ही बी जय श्रीरामच आहे, आमची ताई पण जय श्रीराम आहे. अहो आम्ही जय श्रीराम आहे, आमच्या मुसलमानचे लोक म्हणू नये अल्लाहू अकबर, हे बरोबर नाही आहे. म्हणून मला पुन्हा एकदा विनंती करायचं आहे, जास्त भाषण लांबणे बरोबर नाही. ताई समोर असताना माझ्यासारखा लहान कार्यकर्ता बोलू नये. ताई तुम्ही माझं विष बाधाचं चौकशी करा आणि मला न्याय मिळवून द्या. मी भारतीय जनता पार्टीचा राजीनामा देऊन भविष्यात राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करेन असा शब्द देतो. आणि एक नंबर बटनावर तुतारीवर आपण बटन दाबून 20 तारखेला 2च दिवस राहिलेत, आपण सर्वाधिक मतानं ताई 20,000 मतांना आम्ही निवडून आणू.
खासदार सुप्रियाताई सुळे.
एवढंच बोलतो, माझं तोंड संपवतो. जय हिंद, जय Maharashtra.